नमस्कार सर्वांचे, satyam munde tech या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जो नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जे परिपत्रक शासनाने जाहीर केलं होतं त्यामध्ये दोनशे त्रेपन्न तालुक्याची लिस्ट जी आहे ती दिलेली होती. तर आता दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवीन परिपत्रक त्यांनी सुधारित परिपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. तर त्यामध्ये एकूण तालुके दोनशे ब्याऐंशी घेतलेले आहेत. तर ते दोनशे ब्याऐंशी तालुके कोणते आहेत व त्यांचे दोन विभागामध्ये विभागलेले आहेत. तर त्यामध्ये एक विभाग जो आहे तो आहे अंशतः बाधित तालुके आणि दुसरा विभाग आहे पूर्णतः बाधित तालुके, असे दोन गट त्यामध्ये पाडलेले आहेत. तर ते कोणते आहेत ते चला आपण पाहूया. शासनाचा जो निर्णय आहे तो तुम्हाला महाराष्ट्र डॉट महाराष्ट्र जी आर या वेबसाईटवरती तुम्हाला मिळून जाईल. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी इथे पाहू शकता तुम्ही, हे हा जो शा-, शासनाने परिपत्रक केला आहे सन दोन हजार पंचवीस मध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे सवलतीसाठी बाधित तालुके घोषित करणे. तर हा सुधारित जे आहे शासन निर्णय आहे दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचा आहे. तर तुम्ही इथे या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता तुमच्यासमोर जी आर जे आहे ते ओपन झालेला आहे. तर काय आहे, सन दोन हजार पंचवीस मध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे सवलतीसाठी बाधित तालुके घोषित करण्याबाबत आहे. तर हा दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी परिपत्रक जाहीर झालेले आहे. तर या परिपत्रकामध्ये जी दोनशे ब्याऐंशी तालुके आहेत ते सर्वात पहिले आपण पाहून घेऊयात. इथे पहा असे दोन गट पाडलेले आहेत. याच्यामध्ये जिल्हा, अंशतः बाधित तालुके, पूर्णतः बाधित तालुके आणि बाधित तालुक्यांची संख्या जी आहे ते इथं दिलेली आहे. तर आपण सर्वात पहिले पालघर, पालघर जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित तालुके जे आहेत ते झिरो आहेत आणि पूर्णतः बाधित तालुके जे आहेत एकूण चार आहेत. तर त्यामध्ये पालघर, डहाणू, तलासरी, विक्रमगड असे चार आहेत. दुसरा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित तालुक्यामध्ये कळवण, देवळा, इगतपुरी असे एकूण तीन तालुके जे आहेत ते घेतलेले आहेत. आणि पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड, येवला असे जे आहेत हे एकूण बारा तालुके आहेत आणि ते तीन असे एकूण पंधरा तालुके पूर्णतः बाधित आणि अंशतः बाधित मिळून पंधरा तालुक्यांची संख्या आहे नाशिक जिल्ह्यामधील. पुढील जिल्हा आहे धुळे. धुळे जिल्ह्यामध्ये एकूण तीन तालुकेची अंशतः बाधित तालुके म्हणून. पुढील जिल्हा आहे जळगाव. जळगावमध्ये अंशतः बाधित जे तालुके आहेत ते एकावन्न आहे. पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये एकूण तेरा तालुके आहेत ते आहेत एरंडोल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भडगाव, अमळनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ, भो बोदवड आणि मुक्ताईनगर असे एकूण तालुके जे आहेत जळगाव जिल्ह्यामधील तेरा तालुके. जिल्हा आहे अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये अंशतः बाधितमध्ये एकूण तीन तालुके आहेत, पारनेर, संगमनेर आणि अकोले असे एकूण तीन तालुके आहेत अंशतः बाधितमध्ये. आणि पूर्णतः बाधितमध्ये अहिल्यानगर, शेवगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहाता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव एवढे तालुके पूर्णतः बाधितमध्ये आहेत. तर एकूण चौदा तालुक्यांची तालुके आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये दोन तालुक्याची जी अंशतः बाधित म्हणून दोन तालुके इथे घेतलेले आहेत ते कोणते आहेत? हवेली, इंदापूर असे एकूण दोन तालुके आहेत. सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यातून एकूण अकरा तालुके आहेत ते कोणते? उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला असे अकरा तालुके आहेत. सांगली जिल्ह्यामधील एक अंशतः बाधितमध्ये कडेगाव तालुका घेतलेला आहे आणि पूर्णतः बाधितमध्ये मिरज, वाळवा, शिराळा, पलूस, तासगाव, क कवठे महाकाळ, विटा, आटपाडी, जत एवढे तालुके घेतलेले आहेत. सातारा जिल्ह्यातील अंशतः बाधितमध्ये एकूण पाच तालुके आहेत, तर ते कोणते आहेत? सातारा, कराड, पाटण, फलटण, जावळी आणि पूर्णतः बाधितमध्ये कोरेगाव, खटाव, मान असे एकूण आठ तालुके आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामधील अंशतः बाधितमध्ये कागल, शिरोळ आणि पन्हाळा तीन तालुके आहेत आणि पूर्णतः बाधितमध्ये करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा, चंदगड असे एकूण आठ तालुके घेतलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर मधील अंशतः बाधितमध्ये एक पण तालुका नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, फुलंब्री असे एकूण नऊ तालुके घेतलेले आहेत. जालना जिल्हा, जालना जिल्ह्यातील अंशतः बाधितमध्ये एक पण तालुका नाही, पूर्णतः बाधितमध्ये एकूण आठ तालुके आहेत. बदनापूर, घनसावंगी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद असे आठ तालुके आहेत. बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये अंशतः बाधितमध्ये एक पण तालुका नाही आणि पूर्ण बाधित तालुक्यामध्ये एकूण अकरा तालुके आहेत. कोणते आहेत? बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबेजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, धारूर आणि वडवणी असे अकरा तालुके घेतलेले आहेत. लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यामधील अंशतः बाधितमध्ये एक पण तालुका नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये एकूण दहा तालुके आहेत. लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर अनंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर, चाकूर असे एकूण दहा तालुके आहेत. धाराशिव, धाराशिव जिल्ह्यामधील अंशतः बाधितमध्ये एक पण तालुका नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये धाराशिव, कळंब, भूम, वाशी, तुळजापूर, लोहारा, परांडा, उमरगा असे एकूण आठ तालुके घेतलेले आहेत.
पुढील जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील अंशतः बाधितमध्ये एक पण तालुका नाही, पूर्णतः बाधितमध्ये कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर, उमरी असे एकूण सोळा तालुके घेतलेले आहेत. पुढील जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामधील अंशतः बाधितमध्ये एक पण तालुका नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये एकूण नऊ तालुके आहेत. पूर्णा, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी असे एकूण नऊ तालुके घेतलेले आहेत. हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामधील अंशतः बाधितमध्ये एक पण तालुका घेतलेला नाही आणि पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये एकूण पाच तालुके आहेत. हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव, वसमत असे एकूण पाच तालुके आहेत. बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील अंशतः बाधित तालुक्यामध्ये दोन तालुके आहेत, नांदुरा, संग्रामपूर आणि बाकीचे जे आहेत पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, शेगाव, मोताळा, बुलढाणा, खामगाव, मेहकर, मलकापूर आणि जळगाव माजोद असे एकूण तेरा तालुके जे आहेत बुलढाणा जिल्ह्यातील आहेत. पुढील जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील अंशतः बाधितमध्ये एक पण तालुका नाही आणि पूर्णतः बाधित क्षेत्रामध्ये एकूण चौदा तालुके आहेत. अमरावती, भातुकली, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, तिवसा, धारणी, चिखलदरा, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, दर्यापूर असे एकूण चौदा तालुके घेतलेले आहेत अमरावती जिल्ह्यातील. पुढील जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील अंशतः बाधित तालुक्यामध्ये एक पण नाही आहे आणि पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये सात तालुके आहेत. अकोट, अकोला, पातूर, तेल्हारा, मूर्तिजापूर, बाळापूर, बार्शी टाकळी असे एकूण सात तालुके आहेत. पुढील जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील अंशतः बाधित क्षेत्रामध्ये एक पण तालुका नाही आहे आणि पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये एकूण सहा तालुके आहेत. वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगळूर पीर, कारंजा, मानोरा असे एकूण सहा तालुके आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित तालुक्यामध्ये एक पण नाही आहे आणि पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये एकूण सोळा तालुके आहेत. पुसद, यवतमाळ, बाभुळगाव, मारेगाव, महागाव, उमरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रज, पांढरकवडा, वणी, झरी, जामणी असे एकूण सोळा तालुके यवतमाळ जिल्ह्यातील घेतलेले आहेत.
पुढील जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील अंशतः बाधित तालुक्यामध्ये एक पण नाही आणि पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये एकूण आठ तालुके आहेत. ते कोणते आहेत? वर्धा, सेलू, देवळी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा, आष्टी असे एकूण आठ तालुके आहेत. पुढील जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यामधील अंशतः बाधित तालुक्यामध्ये एक पण तालुका नाही आणि पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये एकूण तेरा तालुके आहेत. नागपूर, कामठी, सावनेर, पारशिवनी, मौदा, भिवापूर, कळमेश्वर, काटोल, रामटेक, हिंगणा, उमरेड, कुही आणि नरखेड असे एकूण तेरा तालुके जे आहेत नागपूरमधील घेतलेले आहेत. पुढील जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यातील अंशतः बाधित क्षेत्रामध्ये एक पण तालुका नाही आणि बाकीचे सात तालुके जे आहेत ते पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये सात तालुके आहेत. साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लाखनी, लाखंदूर असे एकूण सात तालुके आहेत भंडारा जिल्ह्यातील. पुढील जिल्हा आहे गोंदिया. गोंदिया जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित तालुके आहेत तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोर अर्जुनी, सालेकसा, सडक अर्जुनी, आमगाव आणि पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये देवरी हा एकच तालुका आहे. असे एकूण आठ तालुके गोंदिया जिल्ह्यामधील घेतलेले आहेत. पुढील जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यामधील अंशतः बाधित क्षेत्र तालुक्यामध्ये एक पण तालुका नाही आणि पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये एकूण चौदा तालुके आहेत. चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपना, मूल, वरोरा, सावली, चिमूर, नागभीड, सिंदेवाही, पोंभुर्णी, जिवती आणि ब्रह्मपुरी असे एकूण चौदा तालुके आहेत चंद्रपूर या जिल्ह्यामधील. पुढील जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोलीमध्ये अंशतः बाधित तालुक्यामध्ये चारमोशी आणि कोरची असे दोन तालुके घेतलेले आहेत आणि पुढील जे आहेत पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये गडचिरोली, धानोरा, मुलचेरा, आरमोरी, कुरखेडा, अहेरी, सिंच सिरोंचा, भामरागड, एटापल्ली, देसाईगंज, वडसा असे टोटल मिळून बारा तालुके आहेत गडचिरोली जिल्ह्यातील. तर असे एकूण दोनशे ब्याऐंशी तालुके जे आहेत हा दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या परिपत्रकामध्ये आहेत. आणि खाली अंशतः बाधित तालुक्यामध्ये प्रत्यक्ष बाधित मंडळ सवलतीसाठी पात्र असतील तर सवलती काय आहेत ते इथे तुम्ही पाहू शकता. तर सदर सवलती पुढील प्रमाणे आहेत. जमीन महसुलात सूट मिळणार आहे. परत सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला स्थगिती मिळणार आहे एक वर्षासाठी. परत तिमाही वीज बिलात माफी, तीन महिन्यासाठी वीज बिल माफ होणार आहे. परत परीक्षा शुल्कात माफी व दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांची फी माफ होणार आहे. फक्त दहावी आणि बारावी या विद्यार्थ्यांची जी आहे फीस माफ फी माफ होणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. भेटूया अशाच पुढील व्हिडिओजमध्ये.